वळूयात पुढील बातमीकडे. marathi भाषेवरून सांगलीमधील बँक ऑफ महाराष्ट्राच्या कार्यालयावर आज मनसैनिकांनी धडक दिली. बँकेचे नाव महाराष्ट्र आणि बँकेत marathi कर्मचाऱ्यांना स्थान आणि मराठीचा वापर होत नसल्याचा आरोप करत मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांनी बँकेच्या परप्रांतीय मॅनेजरला चांगलेच धारेवर धरले. बँकेमध्ये marathi भाषेचा वापर होत नसल्याचा आरोप करत बँक ऑफ महाराष्ट्राच्या कार्यालयासमोर marathi भाषेसाठी निदर्शने करत येत्या 15 दिवसात तातडीने महाराष्ट्राच्या नावाची असणाऱ्या बँकेतील परप्रांतीय मॅनेजर आणि कर्मचाऱ्यांना हटवून marathi भाषिकांना प्राधान्य द्यावे, अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन करण्याबरोबर बँक ऑफ महाराष्ट्राचे नाव बदलून परप्रांतीय बँक असा फलक देखील लावण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी मनसेच्या वतीने जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांनी दिला आहे.
आज महाराष्ट्र बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये आम्ही इथं आलो होतो. या ठिकाणचा आम्ही कारभार पाहिला तर या ठिकाणी marathi भाषेचा वापर होत नाही आहे. या ठिकाणचा मॅनेजर अमराठी, परप्रांतीय. ही महाराष्ट्रीयन बँक, बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेचं नाव आणि या बँकेचे जवळजवळ 90-95% मॅनेजरच अमराठी आहेत, हिंदी भाषिक आहेत. सदरची ही बँक ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात विस्तारलेली आहे शहराबरोबरच. या ठिकाणी शासनाच्या योजना येतात, शेतकऱ्यांच्या योजना येतात, अनेक योजना असतात, पण इथले मॅनेजर अमराठी असल्यामुळं त्या योजनांचा लाभ सामान्य नागरिकांना घेता येत नाही आहे. आणि ह्या अशा प्रकारे महाराष्ट्रातलीच बँक असून, महाराष्ट्र नाव असून इथं जर अमराठी लोक कामाला असतील किंवा हिंदी भाषिक लोक, हिंदी भाषा चालत असेल, इंग्लिश भाषा चालत असेल तर याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज आम्ही या मॅनेजरला भेटलो, त्या मॅनेजरला आम्ही काही बोललो ते समजलंच नाही. त्याला विचारलं तुला काही समजतंय का, तर काहीही समजत नाही. जर आम्ही बोलून जर अशी अवस्था असेल तर सर्वसामान्य माणसांची काय व्यथा असेल. आम्ही यांना 10-15 दिवसाची मुदत दिलेली आहे की महाराष्ट्रातल्या जेवढ्या बँका तुमच्या आहेत, ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या, तिथल्या अमराठी मॅनेजर किंवा कर्मचारी काढून टाका, marathi लोकं घ्या. का महाराष्ट्रात लोकं शिक्षण घेत नाही आहेत का? marathi तरुण शिक्षण घेत नाही आहेत का? का महाराष्ट्रात माणसंच नाही आहेत? मग कशाला पाहिजेत हे परप्रांतीय अमराठी? तर हे सर्रास चुकीचं आहे. कालच पाडवा मेळाव्यात साहेबांनी आवाहन केल्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी आलो होतो की marathi भाषेचा वापर करावा म्हणून, पण या ठिकाणी वेगळं भयावह चित्र दिसलं आम्हाला आणि याचा बदल नाही झाला तर यानंतर आम्ही हा महाराष्ट्र बँक ऑफ महाराष्ट्राचा बोर्ड आहे, तर यानंतर बँक ऑफ परप्रांतीयाचा बोर्ड मनसे लावल्याशिवाय राहणार नाही.